नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. आता थोडंसं वार सांडलंय बरं का, तरी पण बारीक चिटका चालू आहे, पण वार सांडलंय जरासं. आणि ह्यात आपण शेळ्या सोडायला मोकळं जे हो, इथं जाळीच्या आत पाणी साठले, शेवाळ झाले, पाऊस सारखं सारखं लागू नये. इकडे दारात पण सगळं शेवाळ झाले, घसरासर घसरतंय बरं का. आणि आता वाजले 2. सकाळी एकदा भरडं घातलंय, थोडीशी वैरण घातली होती. आता शेळ्या जरासं जाळीत बाहेर सोडायच्या त्या, गोटा आतला झाडून काढायचा आहे. गाय म्हैस आत्ता बाहेर बांधल्या, हो का, म्हैस तिकडं लांब करून बांधल्या, गेली कुठंतरी, गाय पण इकडं बाहेर बांधल्या. थोडंसं वार सांडले. इथं कसं केलंय राड रट्ट बघायचं आहे. आमची मस्त लय राड करते. हे बघ तर, ए हलकट तोंडाच्या बाहेर जा. आणि या आहे त्या शेळ्या. तर ह्या शेळीला काय झालंय माहिती आहे का, 2 महिन्याची गाभण आहे शेळी, 1.5-2 महिन्याची. आणि ह्या शेळीला आत्ता अल्पा आलाय, म्हणजे कासला काय तर अल्पा नाही, मस्टडी झाल्या शेळीला का, ही ज्या सडाची बोंब असते तर तिला आता आणले ट्यूब, ट्यूब चढवायचे डॉक्टरांना विचारून आणले. आणि हे कसं असते, कुठलं पण आजार आलं की नाही, थोडीशी कणकण आलेली असते, कणकणसाठी ते 13 मिशन औषध पाजलंय, रात्री पाजलंय, आता पाजायचं एकदा. शेळ्याने सकाळी एकदा झाडलेला, आता आणि गोटा एवढा लेंड्या टाकले त्या. काय झालं माहिती आहे का, काल जराशी एक तासभर शेळ्या हिंडायला सोडल्या होत्या, तर गोटा आमचा रट्ट केला वल्ला त्यांनी शेळ्याने. हिंडायला सोडलं म्हणजे लय मुतून घेते ते शेळ्या. हो काय हिंडायला सोडल्यावर हो काय इथं साठवल्यात, तिथं साठवल्यात. आणि हिंडायला सोडीना म्हणजे जास्त नाही ते म्हणतात. इकडे काय ही मशीन राड केलंय सोडा, तरी पण आमचा एवढा निवारा आहे म्हणून आम्ही लय मापात आहे बरं का, नाही तर लय हाल झाला असतं. निवारा नसताना, वाळला चारा नसताना लय हाल झाला असतं. निघतंय का नाही ते पाठ बी लय वांडाय, त्याला दम निघत नाही सोडूस तर. मारतो का त्याला एक टाइम मारतो. तर इथं टाकायसाठी फलडून पावडर आणला का? आणलं आणलं आणलं. काल एक कमेंट आल्या, ताई तुम्ही किती बोलताय, दाजी बोलत नाही तर म्हणा. आ गप्पच बसलो त्याने. म्हशीला घातलेले वैरण सगळे खाल्ले. इकडे सांडलेलं खाल्ले का बघा बरं, खाली खाल्ले सगळे खाल्ल्या व्यवस्थित. इथं गुरांसाठी दावण केलेली आहे, पण हे काय होते ते आमची पिल्ली सगळी ह्यात बसते ते मधून सगळं रट्ट करते, मग म्हशीला वैरण खायला येत नाही, त्यामुळं आत पण टपातच ठेवतोय का वास मारतोय खाली, त्यामुळं घालत नाही. आता मारायचं इथं झाडू, झाडू मारूया का आधी कटर करूया?
कटर करू तर पहिला आणि पाऊस आला म्हणजे
आधी वैरण कटर करून झाकून ठेवायचं, कारण काय माहिती आहे का, पाऊस कधी येईल सांगता येत नाही, त्यामुळं पाऊस यायच्या अगोदर कटर करायचे वैरण. ही उगाच आपलं मी दारातली वैरण आणून पिल्ल्यांना बांधलेली, ही लागली ते खायला. आता यांना वैरण नाही घातली अजून, पोटे यांची मोकळी आहे.
शेळ्यांना ज्या उवा झाल्या होत्या त्याला म्हणते ती सुळं. आमच्या इकडं सुळं म्हणते ती बरं का. सुळं झालं शेळ्यांना म्हणते ती बघा. ते सुळं झाल्या तर शेळ्यांना आणि त्यासाठी गोचड्याचं औषध लावलंय. सुळं मेल्या तर बरं का, निर्जीव झाल्या तर पाक. तरी पण आता फोलेडॉन पावडर लावणार आहे. BSc powder मिळायची. BSc powder फोलेडॉन एकच काय हो? एकच वाटतं. ते BSc powder आता ह्यांना लागता एकदा लावणार आहे आणि गोट्यात सगळ्यात टाकायची आहे जाळीतनं. एखाद्या वेळी आणखी काही किडं बिडं असलं, ते पांढऱ्या आळ्या होत्या बरं का पावसात खाली कोळची झालेली असते, कोळचीत पांढऱ्या आळ्या असते त्या. आणि त्या पांढऱ्या आळ्यासाठी फोलडोन पावडर किंवा कीटकनाशक एखादं मारलं तर चालतंय. तर त्यासाठी आपण आता फोलडोन पावडर सगळ्या शेळ्यांना लावणार आहे आणि जाळीत पण सगळ्या मारून टाकणार आहे. हिला बरी आता तहान लागले.
सोडून उभा कर.
पाडी इथं बांधल्या, गाय तिथं बांधल्या. काय झाले?
खाली बाहेर पडलं काळी किती कसं आलं?
थाली काल काल भरड घातलेली बाहेर पडल्या. भरड घातलेलीच पडली असेल बाहेर. चला आता करायचंय वैरण बारीक करायचे कटर. पिल्ली वरडायला आणि पिल्ल्यांचा कागद हे बदलायला पाहिजे बघा. पोत पिल्ल्याने पोतं आणि सगळं रट्ट केला असेल बोललं चिम करते. दूध बी लय पिते ती. आ
त्यात वाळले असते की नाही, अडकले असते.
टाकू का बाहेर आता? कुठं बारीक बारीक उगच हे आहे दुसार असल्यावर टाकू का बाहेर? पोती जरा बाहेर टाकते. ओय खूप लावा की.
हे पहिले कागद बांधून.
पोती टाकते की कागद बांधा एकट्याला येते बांधा. पोती टाकते बाहेर मी.
येत नाही इथनं गळतंय का?
हा.
इथनं गळतंय.
वैरण कट करून झाली आहे बरं का आता. आणि आता घालायच्या शेळ्यांना वैरण. का मारायला लागलाय रे? शेळ्यांचं पाणी पण प्यायचं चालू आहे. सगळी पोती वाळू घातली बघा. एवढी पोती लागते ते. आणखी पोती आहे ते ना मला वाळू घालायची. आता सध्या इथं 7 पोती आहे ती आणि 2 पोती पिल्ल्यांखाली हातरली ती बरं का. आता आणि त्यांनी ओली चिम केली असते. दूध पिते ती हो म्हणून आणि त्यांना काय ओलं करायला आहे की नाही हो? आज शेळ्या मस्त खाते ते वैरण बरं का. हे लय भारी खाते त्या. आम्हाला बिटल क्रॉस असलेली पिल्ली आणायची ती बरं का. कधी आणायची ती हो? पुढच्या वर्षी. <laughs> पुढच्या वर्षी नाही बरं का, जमलंच तर उद्या 4-8 दिवसात आणायची ते. बिटल क्रॉस किंवा प्युअर बिटल आहे की नाही आणायचं. हा विकत दूध नाही, आपल्या गाईचं आहे की. हाय पिल्लसनी किती लय तर 2 महिने दूध जरा जास्त घालायला लागतंय. तिथनं मग जरा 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 कमी केलं तर चालतंय. आता आणताना 2-2 महिने आणायची हो.
दोन पैसे जास्त जाय ना का, 2-2 महिन्याचे अंडे का डायरेक्ट चारा भरड खाते ती, टेन्शन नसते. बघून 2-2 महिन्याची पिल्ली आणायची ती, बघूया कशी लागते ती, आहे की नाही. एकदा ते करून बघायचं.
साडी तुझी घे.
का काय करायला लागली या साडीचा कार्यक्रम? हे मुलं तिकडे. हां, शेळ्या जरा करते मारामारी, त्यांच्यासाठी आहे ना हे बकेट सगळीकडनं बांधून ह्यातनं घातले, खाते ते व्यवस्थित. बोकडाला जरा ओढ लागत्या, पण बोकडाला तसंच खायला पाहिजे. लय आत आला ना पायानं ओढून घेतोय. आणि ही शेळी जरा सगळ्यांसंग भांडत्या, त्यामुळं हे जे ह्याला सेपरेट घातलं, कुणासंग भांडायला नको. हेच ही खायला लागल्या. आणि त्या तिकडल्या दाखवते, त्या पण जरा भांडकुऱ्या आहे. त्या शेळ्या म्हणल्यावर भांडकुऱ्या असणारच आहे का नाही, जरा जरा असते त्याच. ह्या लागले त्या सुपर नेपियर खायला, कशा खाते त्या बघा. लय जाणार वाटतं शेळ्या सुपर नेपर खात नाही त्या, सुपर नेपियर खात नाही त्या, म्हणून म्हणलं चला दाखवूया सुपर नेपियर. आमच्या शेळ्याच नवं पिल्ली पण खाते. हे कसं असतंय, सवयीवर नसतंय बरं का. पहिल्यापासून जर सवय असली तर ही खाते तीच, सवय नसली तर नाही ती खाते. हे बघा, ह्यांचं पण खायचं चालू आहे. या दावणीत घातले सुपर नेपियर, हे पाक खाते ती बरं का. आत्ता जरासं पाऊस वारसाणले 4-5 दिवसात, तेव्हा कुठतरी आज शेळ्यांना बाहेर काढले. ते पण गोटा आता झाडून काढायचा आहे दुपारचा. सकाळी एकदा झाडलाय, सकाळपासून पाऊस चालू होतं आणि आता गोटा एकदा स्वच्छ करून घ्यायचा. म्हणजे जरा शेळ्यांना बाहेर बांधलं म्हणजे गोटा पण हडकतोय. आणि हे गोटा झाडून काढून ह्यात BSC powder टाकायची आहे. आणि काय वा, आणि काय आहे? हां, शेळीला ते सडाला हे झालंय, मस्टडी झाली आहे का नाही, मस्टडी झाल्या ती मस्टडीला ट्यूब सोडायची आहे आणि कणकणीवर तिला पाचतोय औषध. तर असू द्या, झाडून काढतो पटापटा. काय शेळ्यांनी आत डबरी काढली ती पायानं उकरून उकरून, आणि त्यात काय व्हायला लागले, म्हैस बांधतोय तिथं जरा मुतारी साठायला लागल्या आणि त्यासाठी टाकायचं आहे मुरुम. आणि भैया लागलाय बाहेर. मातकाट आहे हो, लय लय राड होते, तेच चांगलं आहे.
नाही, ते दगडच आहेत नुसता ते, एवढे मोठे दगड.
हे मातकाट आहे बघा राड. हां, दे बरं मला, दे बरं. मातकाट लई आहे हो ते.
वाटत नाही ते, वाटते तसं.
हां, तर टाकायचं आहे मुरुम आणि भैया आमचं द्यायला लागले मुरुम भरून. ओके, चला दाखवते कुठे टाकायचं आहे काय.
इथं टाकायला चालू आहे. इथं जरा पाणी लय साठायला लागले, पाच सहा पाट्या बसते त्या. म्हैस सगळा हुदूल करायला लागल्या, म्हशीमुळं टाकावं लागायला लागले. इथं जरा टाकायचं आहे. नंतर ही अशी डबरी खळगी खळगी आहे ना, ही भरून घ्यायला लागते बरं का. इथं जरा टाकायचं आहे बऱ्याच ठिकाणी. आज जरा वार सांडले, नाहीतर सगळं राड राडच होतं. आता ह्या टाकायच्या फलेडॉन पावडर पण टाकायच्या. फलडॉन म्हणजे हे बरं का, BSc powder टाकायचे. त्यांना आपल्याला एक कमेंट की आलती बरं का, एक दादाची BSc powder टाका म्हणून. म्हणजे काय होतंय, बारीक ते सुळं व्हायला लागलेलं, पिसू व्हायला लागलेलं किंवा गोचड्या आणि ते पांढऱ्या आळ्या एक होत्या त्या कोळचीत बरं का. ही अशी जी कोळची झालेली असते ना, ह्याच्या खाली पांढऱ्या आळ्या पण होत्या त्या. म्हणजे असलं काय होणे म्हणून ते पावडर टाकायचं किंवा कीटकनाशक मारायचं. आम्ही टाकतोय कायम, यावेळी अजून टाकली नव्हती.
पाऊस आला पाठीमागं.
आला का? मोठा आला का?
मोठा येतोय.
पावसाला तर दमच नाही. बघा मुरुम टाकल्यावर पण आता म्हैस आहे ना, ह्यावर नाचून हुदूल करत्या, त्यामुळं ती बारकी झाडरं बिडरं आणून उपसून ह्यावर टाकायची. म्हणजे तिनं पाय जरी दिला तरी पण तिथंच मुरुम दाबून बसावा, असं करायचंय. कशाला उपसायला रे? पप्पांनी सांगितलं. <laughs> चला, हे झाड उपसून घेतले, ते मुरुम टाकलंय ना, त्यावर टाकायचं आहे. कारण म्हैस पाय टाकली म्हैस सगळं हुदल करते आणि ही झाडं टाकली ना, ह्या झाडावर पाय बसतोय आणि मुरुम इकडे तिकडे पसरत नाही. दाट लय दाट, हो दाट आलंय. लांब काय सुरू झालं की हे काय? हो चालू झालं पाऊस. ज्येष्ठ शेळ्या बांधलेल्या चालू झालं. शेळ्या दाव्यातनं सोडूया, दाव्यातनं. अशी गडबड असते बघा शेळ्यांची. हवा चालू झालं पाऊस. पोते पोते काढाय. हे मुरुम टाकले, ह्यावर मशीन पाय दिला ना, मुरुम इकडे तिकडे इसकटतोय. त्यामुळे ह्यावर जरा चगाळ टाकायचं. चगाळ टाकल्यावर त्या चगाळावर पाय बसतोय आणि मुरुम खाली दाबून चांगला बसतोय. त्यामुळं ह्याला उसाचा पाचाट पाचाट लागतंय बरं का, उसाचा पाला.
सगळा लागतो त्याला.
पण आता कुठला आणायचा उसाचा पाला, म्हणून ही चगाळ आपले झाडं उपसलेले झाडं ह्यावर मोडून मोडून टाकायला लागलोय. कारण ह्यावरनं जरा चगाळ झालं आणि 2 दिवस म्हैस ह्यावर बसली ना, मुरुम चांगला खाली बसतोय दाबून. आणि शेळ्यांचा जागा लगेच चेंज, बाहेर पाऊस बी लगेच उघडलं तेव्हा.
तर म्हणाल येऊन उघडतंय लगेच.
कुठं भिजली म्हणजे वैतागाने, आणि एकदा लागलं म्हणजे लागूनच राहते. त्याऐवजी खाऊ दे इथं आसऱ्याला निवांत खाते ते, टेन्शन नाही आपलं, है ना, वैताग नाही.
आता ह्यात जरा जरा वाळलं टाकलं ना मस्तपैकी खाते ते. आता पावडर टाकायची आहे ना,
होय.
पावडर टाकायचं आमचं त्याने बा. कटके कटके मोडून टाकतात त्याचं, किसून किसून टाकतात. असं काय तर कुटाणा करायला लागतोय है की नाही.
तुम्ही बघत बसा की.
आता बघत बस, आता काय करू मी तर. आता झाले की मला होतंय माझं, माझी काम आहे तेवढी केली की आता ते काम तुमचं आहे. ते शिळीची ट्यूब आणली का? आणली का भैया? औषध आणलं होतं, कुठे ठेवलं भैया?
विचार त्यालाच. तो कुठं आहे ते?
काळूला पण बाहेर काढले की, काळूला बाहेर काढलं, सगळी पोती आत नेऊन टाकलं आणि पाऊस उघडले. हा हो काय, सगळी पोती वाळू घातले, ते सगळी पोती भिजलेली आहे ती बरं का. म्हणजे पाऊस होता त्यामुळं पोत्यांना वाळायला वावच नव्हता. आणि आता सगळी जरासं वारं सुटले, ऊन काय नाही, वारं सुटले. चारच पिल्ले आहे ती, एवढी पोती वली करते ती बघा. दिवसातनं 4 पोती लागते ती, सकाळी 2, इदुळा 2 बदलतोय आणि संध्याकाळी 8-9 वाजता 2, म्हणजे 5-6 पोती वली होते ती. आणि ऊन नसल्यामुळं वाळायला जागाच नाही त्यांना झाले. शेळ्या आहे ना पावसाळ्यात वाळले वैरण पाहिजे म्हणते त्या, त्यामुळे थोडीशी एक शेळी तर आहे ती वाळलं घातल्याशिवाय खातच नाही वैरण. म्हैस पण तशीच आहे, वाळलं पाहिजे अगोदर तिला. आता ती एकटीला टाकून खात नाही, ती सगळ्यांना जरा जरा टाकायला पाहिजे आता, है की नाही. हो बाई, असा बारीक करून ठेवलाय कडबा, कसला भारी राहतोय माहिती आहे का, कुरकुरीत बारीक. लय मस्त खाते त्या बरं का कडबा. हे कुठे केलेला आहे. अंडी खाते का काय? चल बाहेर, चल चल बाहेर. आणि हे आणल्यात बघा औषधं, तुम्हाला दाखवते आता औषधं काय काय राडा आणलाय बघा. हे कशाचं काय सांगितलं होतं हो? कीटकनाशक बाहेर आंब्याच्या झाडाला ते मारायचं आहे बरं का, ते आणल्यात वाटतं. जहेर आहे जहेर. हे एक कीटकनाशक आणलंय आंब्या झाडांना मारायला, हे त्याचं टोपण असेल बहुतेक, त्याचंच आहे. आणि हे आणल्या BSc powder, इन्स्टो चुन्ना आहे हो, चुन्ना चुन्ना आणलाय खाली मारायला, टाकायला चुन्ना आणलाय हो 1 किलो. आणि हे आणले मुंग्यांचा खडू,
ते ठेव पटपट वैरण जरा.
हे आणल्या पावडर.
वर खाऊन ते मारायला लागले ते.
अरे देवा, हे डर्मी 5+ वेगळंच आणलंय हे.
ते कसे ते ट्यूब आहे काय शेळीला सोडायचं? ही आणल्या सोलो PSC powder आहे बरं का. ही आणल्या. हे बघा, ह्यानं काय काय मरतंय ह्यानं बाई, गोमा मुंग्या आणि काय काय निघतंय ना, ती मिरची किड ते निघालेलं मरत्यात. आणि हे आहे शेळीला सोडायला ट्यूब आणलेली. शेळीला झाली आहे मस्टडी आणि त्याला ही डॉक्टरांना विचारून आणल्या ट्यूब. आणि ट्यूब सोडायच्या, त्या सडातलं दूध सगळं पिळून काढायचं, हे ट्यूब सोडायचं आणि बघायचं कमी येतंय का. येईल कमी आहे ना हो, है ना? हां, मस्टडी झाल्यावर सोडायची ट्यूब आहे हो. काय आहे ह्याचं नाव हो? 40 रुपयाची आहे ट्यूब. पेंडिस्ट्रेन SH ही क्रीम आहे बरं का. ही सोडायची आता सडातून. तुम्हाला दाखवते ट्यूब सोडताना. व्हिडिओ लय मोठा होतोय, असू द्या बघा तरी पण.